नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 68. मागच्या भागात आपण बघितले होते रिद्धी आणि अमेयचे लग्न ठरले आणि तारीखही जवळच आली. दोघेही फार आनंदात आहेत आणि सोबतच घरातील इतर सदस्यही. आपण त्यांची लग्नासाठी सुरू असलेली शॉपिंग बघितली. रिद्धीने आपल्या मनासारखे कपडे घेतले, सोबतच दोन परिवारांची जवळीकही वाढली होती. आता बघूया पुढे. दोन्ही हातावर मेहंदी लावलेली रिद्धी शांतपणे बसलेली होती. दोन मुली तिच्या पायांवर मेहंदी लावत होत्या. ती मात्र दोन्ही हात चेहऱ्यासमोर धरून त्याच्यावरील मेहंदीचे निरीक्षण करत होती. लाजेची लाली तिच्या गालावर चढलेली. काय गं, सापडते का नाव? सृष्टीने विचारले. नाही गं, नाही सापडत आहे. एक तुलाच सापडत नाही तर तो कसा शोधेल? शोधावं तर त्याला लागणारच आहे, त्याशिवाय त्याची सुटका नाही, रिद्धी म्हणाली. ओहो, गालावर ब्लश बघ कसा चढलाय, नुपूर तिला आणखीनच चिडवत होती. तुमचं आपलं काहीतरीच, अगं तो फेशियलचा ब्लश आहे, रिद्धी म्हणाली. आमचेही लग्न झाले आहेत म्हटलं, कळतं बरं आम्हाला कोणता ब्लश कशाचा आहे तो. काय गं सृष्टी, बरोबर ना? दोघी एकमेकींना टाळी देत म्हणाल्या. तर काय, लाजून लाल झालेले गाल आणि फेशियलचा ग्लो यातला फरक कळत नाही असं वाटतं तुला? मांजर डोळे मिटून दूध पित असली तरी बाकीचे तिला बघत असतात, सृष्टी तिला आणखीनच चिडवत होती. आज एवढी छान दिसत आहेस तर फोटो पाठवले की नाही तुझ्या त्यांना? ह्यांना शब्दावर जोर देत नुपूर तिला खांदा मारत म्हणाली. नाही पाठवले, तो कामात असेल, काहीतरी इमर्जन्सी ऑपरेशन आहे म्हणालाय. रिद्धी. मग त्यांचे काम संपल्यावर बघणार ना, तू पाठव तर खरं फोटो. असे बहाणे सोडायचे नसतात, लग्नापर्यंत बेचैन व्हायला हवा तो, सृष्टी डोळा मारत म्हणाली. काहीही काय गं तुमचं, रिद्धी लाजत म्हणाली. काहीही नाही, खरं तेच सांगतोय. तो तुला जवळ घेण्यासाठी आतुर व्हायला पाहिजे. कधी कधी ती रात्र येते आणि. सृष्टी बोलतच होती की रिद्धीने तिला अडवले. गप्प बसा गं, तुम्ही दोघींना लग्नानंतर फारच पाणचट झाले आहात. आता त्यात कसला आलाय पानचटपणा? तुला चांगल्या टिप्स देतोय आम्ही तर तू आम्हालाच गप्प बसवतेस, सृष्टी खांदे उडवत म्हणाली. काही नको मला तुमच्या असल्या टिप्स. खरंच नकोत का तुला टिप्स? ठीक आहे, नाही तर नाही, पण काही विचारायचं असेल तर तू केव्हाही विचारू शकतेस, नुपूर पुन्हा तिला डोळा मारत म्हणाली. बघ बघ, फोन वाजतोय तुझा, अमेय कॉलिंग, सृष्टी मोठ्याने म्हणाली. अगं घे ना, कट होईल, नुपूर म्हणाली. काय गं नुपूर, त्रास देतेस तिला. तिच्या दोन्ही हाताला मेहंदी असल्यावर ती फोन कसा उचलणार? राहू दे, मीच बोलते जिजूसोबत. सृष्टीने फोन उचलला.
काय करतेस, माझ्या कानाला लाव ना, रिद्धी ओरडत होती, पण तिचे ऐकतंय कोण? नको, आता तुला कशाला बोलायचं आहे त्यांच्याशी? 2 दिवसांनी त्यांच्या घरी जाणार आहेस ना? माझ्याशी बोला जिजू. रिद्धीच्या ना दोन्ही हाताला मेहंदी लागलेली आहे, त्यामुळे तिला तुमचा फोन घेता येत नाही. सृष्टी फोनवर जरा अडखळत आणि नंतर स्पष्ट बोलायला लागली. राहू दे ना, नको छळू बिचारीला जास्त, नुपूर म्हणाली. ठीक आहे, थांबा जिजू, तुम्ही रिक्वेस्ट करताय म्हणून तिच्या कानाला फोन लावते मी. सृष्टीने रिद्धीच्या कानाला फोन लावला, पण तिला मात्र त्यांच्यासमोर अमेयसोबत बोलायला फार अवघड जात होते आणि इकडे या दोघींचे तिला खानाखुणा करून चिडवणे सुरूच होते. तिला काय बोलावे काही कळत नव्हते आणि यांच्याकडे बघून अमेय काय बोलतोय ते डोक्यात काही शिरत नव्हते. बिचारी रिद्धी. काय गं, कशाला छळताय तुम्ही माझ्या रिद्धीला? अरुंधती त्यांच्याजवळ येऊन म्हणाल्या. हेच दिवस असतात आजी छळायचे, मग संसारात लागलो की कधी भेट होईल हेही सांगता येत नाही. आमच्यासाठी तर मैत्रिणींमध्ये शेवटचे लग्न, पुन्हा कधी एकत्र येऊ माहीत नाही, सृष्टी म्हणाली. हो गं बाई, एकदा संसारात पडलं की मैत्रिणी सगळ्या मागे पडतात. आपलाच व्याप एवढा वाढतो की भेट होत नाही. तरी बरं आजकाल तुम्ही त्या मोबाईलमुळे एकमेकांच्या संपर्कात तरी राहता. आमच्या काळातील एखादी जुनी मैत्रीण समोर आली तरी आम्ही ओळखणार देखील नाही, अरुंधती म्हणाल्या. हे मात्र खरं आहे. आम्ही एका शहरात आहोत तर तसं भेटत राहू अधूनमधून, नुपूर म्हणाली. हां, आता कसं बोललीस, स्वतःसाठी वेळ काढायचा थोडासा, बाकी व्याप आहेतच आयुष्यात. हो आजी, नक्की वेळ काढू आम्ही, सृष्टी म्हणाली. चल बाळा, आज मी तुला जेवण भरवते, मेडने आणून दिलेले ताट अरुंधती आपल्या हातात घेत म्हणाल्या. रिद्धीने अमेयला बाय करून फोन ठेवून दिला होता. मम्माजी, तू भरवणार मला? हो, मीच भरवणार माझ्या लाडक्या नातीला. चालेल ना तुला की तुझी मम्मा हवी? नाही गं, तुझ्या हाताने खायचं आहे मला. रिद्धींच्या डोळ्यांच्या कडा नकळत ओलावल्या. ह्या रडण्या बिडण्याचा प्रोग्राम मुळीच करायचा नाही. माझा अमेय तुला खूप जपणार आहे, त्यामुळे अजिबात काळजी करायची नाही, अरुंधती म्हणाल्या. आजी, हिची काळजी? मला तर त्याची काळजी वाटते, सृष्टी मध्येच म्हणाली. हो गं, काळजी तर मलाही त्याचीच वाटते, पण रीतभात म्हणून नातीला थोडं सांगावं लागतं ना, अरुंधतीना पोरींना डोळा मारत म्हणाल्या. तशा तिथल्या सगळ्या जणी खळखळून हसायला लागल्या. काय गं मम्माजी, रिद्धी लटक्या रागाने म्हणाली. बघ, आमच्या वेडुलीला गंमत पण कळत नाही, अरुंधती तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या. खरोखर सांग मम्माजी, मला जमेल ना अमेयचा संसार सांभाळायला, त्याच्या नातेवाईकांना सांभाळायला? रिद्धी त्यांच्याकडे बघत म्हणाली. तुला नाही जमणार तर कुणाला जमणार आहे? फार उत्तम रीतीने सांभाळशील तू त्यांचा संसार, आणि त्याची माणसं सांभाळायची इच्छा आहे ना तुझी, मग का नाही जमणार?
ते मला घेतील ना त्यांच्या घरात ॲडजस्ट करून? फार साधी माणसं आहेत गं ती, फक्त त्यांना दुःख होईल असं आपण वागायचं नाही, मग पुढे सगळं व्यवस्थित होतं, अरुंधती तिला समजावत म्हणाल्या. प्रत्येक मुलीला असंच समजून सांगणारं माहेर मिळालं तर किती घरातली भांडण कलह मिटतील, सृष्टी म्हणाली. आपल्या मुलीचं भलं व्हावं असं जर वाटत असेल तर चांगला सल्ला द्यायला हवा. ज्यांना तसं वाटत नाही ते लोक वाईट सल्ले देतात. मला तर माझी लेकरं कायम सुखी असावीत असं वाटतं आणि माझी मंजिरीसुद्धा हिला हाच सल्ला देईल. अरुंधती रिद्धीला जेवण भरवता भरवता बोलत होत्या. काय गं पोरींनो, तुम्ही कधी मेहंदी काढणार? नवरी तयार झाली की लगेच आम्ही काढणार, आधी तिचं तर होऊ द्या, सृष्टी आणि नुपूर म्हणाल्या. बरं, काही घाई नाही, आरामात काढली तरी चालेल. आणि डान्स पण करायचा आहे बरं, अरुंधती म्हणाल्या. ते काय सांगायची गोष्ट आहे, तुम्ही नाही म्हणालात तरी आम्ही धमाल करणार आहोत. संध्याकाळी संगीतचा प्रोग्राम होता. सगळ्यांनी नाचून अगदी धमाल केली. रिद्धीचाही डान्स होताच. रिद्धीने डान्सवर चांगलाच ठेका धरला आणि तिच्यासोबत तिच्या मैत्रिणी आणि शर्वीनेही. रात्री कार्यक्रम संपायला बराच उशीर झाला होता. सगळेजण थकून झोपी गेले. दुसऱ्या दिवशी पुन्हा हळदीचा कार्यक्रम. इनामदार यांच्या घरातील पहिला वहिला लग्न असल्याने पाहुणे मंडळी भरपूर होते. बरेचसे पाहुणे उद्या येणार होते. हर्षने सगळ्यांची राहण्याची व्यवस्था चांगल्या हॉटेलमध्ये केली होती. हळदीच्या प्रोग्राममध्ये उद्या सगळेच येणार होते. एवढ्या थकल्यावरही रिद्धीला मात्र झोप येत नव्हती. कधी मनात धाकधूक वाटत होती तर कधी पोटात फुलपाखरं उडत होती, कधी अचानकच रडू आल्यासारखे वाटत होते तर कधी गाल लाजून लाल व्हायचे. काय होतंय तिचं तिलाच समजत नव्हतं, पण फार विचित्र फिलिंग होती ही. रिद्धी, अगं उठतेस ना बाळा? सकाळी तिच्या डोक्यावर होत असलेल्या मायेच्या स्पर्शाने तिला जाग आली. मंजिरी तिला उठवायला आली होती. तिने डोळे उघडले आणि घड्याळात बघितले. 9 वाजले होते. एवढा उशीर झाला मला उठायला, रिद्धी डोळे चोळत म्हणाली. रात्री लवकर झोप लागली नसेल. या काळात मुलींची अवस्था वेगळीच असते. झोप झाली ना तुझी पूर्ण? मंजिरीने विचारले. हो मॉम, तू मला लवकर का नाही उठवलेस? तुला शांत झोपलेले बघितले, म्हटले थोडा आराम करू द्यावा. झोप झाली नाही तर चेहरा उतरलेला दिसतो ना. अगं पण तिकडेही मी अशीच झोपून राहिली तर काय म्हणतील मला सगळे? तिकडे नाही लागणार एवढी शांत झोप. अगं हे माहेर आहे म्हणून शांत झोप लागते तुला. तिथे एवढं रुळायला वेळच लागणार आहे. मला भीती वाटते गं, रिद्धी मंजिरीच्या कमरेला विळखा घालत म्हणाली.
वेडी आहेस का? कशाची भीती वाटते तुला? सगळे तर ओळखीचे आहेत. तरीही नवीन ठिकाणी कसं होणार माझं? मी तुला सोडून कधी कुठे बाहेर राहिली नाही ना. अशी भीती सगळ्याच मुलींना वाटत असते. पण एकदा सासरी गेल्यावर दुधात साखर मिसळावी अगदी तशा मिसळून जातात मुली संसारात. आणि तू काही फार लांब चालली नाहीस, इथे जवळच आहे तुझं सासर. मंजिरी तिचा हात आपल्या हातात घेत म्हणाली. तिच्या हातावरची मेहंदी अजूनही धुवायची होती आणि त्याच्यावर चढत आलेला रंग वाळलेली हिरवी मेहंदी गळून पडल्यामुळे अगदी उठून दिसत होता. तरीही तुला खूप मिस करेन मी. आम्ही पण तुला खूप मिस करणार आहोत, पण म्हणून काय तुला सासरी पाठवायचे नाही. आणि मेहंदीचा रंग तर फारच छान चढलाय. एका माणसाचं फार प्रेम आहे वाटतं आमच्या रिद्धीवर. मंजिरी तिची मस्करी करत म्हणाली. मॉम, रिद्धीने लाजून तिच्या कुशीत आपला चेहरा लपवला. एक जण लाजतं म्हणायचंय. आणि तुझ्या हातावरची मेहंदी बघ कशी रंगली. डॅडचं पण तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे ना. आता तू काय आपल्या मॉम डॅडची मस्करी करणार आहेस वाटतं, मंजिरी म्हणाली. हो, माझी मैत्रीणच आहेस तू, रिद्धी म्हणाली. बरं, आता आवरतेस ना? एक पूजा करायची आहे आपल्याला. पुजारी येतीलच थोड्या वेळात आणि ही साडी ठेवली आहे ती घालून तयार हो, मंजिरी म्हणाली. मॉम, आणखी किती पूजा करायच्या आहेत गं? रिद्धी वैतागत म्हणाली. हे रिवाज असतात बाळा, करावेच लागतात. तुमच्या दोघांच्या सुखी आयुष्यासाठी कामना करायची देवाकडे. तू आता फार प्रश्न विचारत बसू नकोस, लवकर आवरून ये, मंजिरी म्हणाली. तेवढ्यात तिला कोणीतरी शोधत तिथे आले. लग्नघर म्हटल्यावर मुलीच्या आईला काम असणारच. सगळी व्यवस्था बघण्याचे काम तिच्याकडेच तर असते. लगबगीने मंजिरी रिद्धीच्या रूममधून बाहेर पडली. रिद्धी आपल्या आवरायला बाथरूममध्ये गेली. सकाळी पूजा पार पडली. सगळ्यांची दुपारची जेवणं झाली आणि नंतर हळदीचा कार्यक्रम. रिद्धी पिवळ्या रंगाची साडी आणि त्यावर फुलांचे दागिने घालून तयार झाली होती. तिच्या गोऱ्या रंगावर हा पेहराव फारच सुंदर दिसत होता. अगदी नाजूकशी बाहुली वाटत होती ती. सृष्टी, नुपूर, आस्था, पायल सगळ्याजणी आज हळदीसाठी हजर होत्या. त्यांनी तिला चिडवून चिडवून अगदी हैराण करून टाकले होते. पण अशा सोहळ्यात मैत्रिणींशिवाय मजा नाही, त्यामुळे तीही मैत्रिणींचे चिडवणे एन्जॉय करत होती. पण राहून राहून नजर मात्र दाराकडेच जात होती, कारण एक जवळचा पाहुणा अजून यायचा होता ना, आणि त्याची कमतरता तिलाच काय घरात सगळ्यांनाच जाणवत होती. रिधान अगदी बरोबर ओळखले. त्याला काहीतरी काम आले म्हणून तो अजून यायचा होता, पण हळदीच्या दिवशी येतो म्हणून त्याने प्रॉमिस केले होते रिद्धीला, म्हणून तिची नजर राहून राहून दाराकडे जात होती. मीनाक्षी मावशीला विचारावे तर तिची आपली इकडे तिकडे धावपळ सुरू होती. वाट पाहून पाहून ती वैतागली. एवढा कसा बिझी आहे हा? जगात हा एकटाच एवढा कामाचा आहे. स्वतःला कोण समजतो माहीत नाही. मीही याच्या लग्नात अगदी वेळेवर जाणार, मग कळेल याला. रिद्धी त्याची वाट बघत बडबडत होती.
त्याला एकदाच चालेल गं तू वेळेवर आलेली, पण मला नाही चालणार. एकुलती एक लाडकी बहीण आहेस त्याची. तुझ्याशिवाय त्याच्या लग्नाची तयारी तरी पूर्ण होईल का? मीनाक्षी तिच्याजवळ येऊन म्हणाली. बघ ना मावशी, अजून आलेला नाही. अजून किती वाट बघायची याची? अगं आलाय, येईलच बघ 5 मिनिटात. त्याचे पप्पा गेले आहेत एअरपोर्टवर घ्यायला. मीनाक्षी हसत म्हणाली. 5 मिनिटात येणार म्हटल्यावर रिद्धीचा चेहरा अगदी उजळून निघाला होता. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.